या नार्को टेस्ट बरोबर अजून एक नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. सन 2093 मध्ये रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. 1993ला रामदास कदम यांनी रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटेक्समध्ये आलं पाहिजे. कोणाला बंगले बांधून दिले खेडमध्ये, त्या बंगल्यावरनं काय राजकारण झालं, काय गोंधळ झाला, हे सगळं आलं पाहिजे. आणि जर नार्कोटेक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता योगेश कदम गृहराज्यमंत्री आहे, गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत. आपल्या बापाने काय उद्योग केले आहेत 1993ला याची देखील चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची मागणी मी करतोय, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे, की 1993ला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं, त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे.
वैयक्तिकरित्या आरोप.
होय, माझी तयारी आहे. उद्या पण, उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल. त्यावेळेला माझी पत्नी 2 स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेलं माझ्या हात आहे. माझ्या पत्नीला मी वाचवले. 6 महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, 6 महिने मी ऍडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये रूम घेऊन. तर तू आम्हाला काय सांगतोस रे? हे धंदे धंदे आमचे नाहीत आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतोय दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलीस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन.
भाई, तुमच्यावरती आरोप केले आहेत, तुमच्यासोबतच.
याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी 12 दावा टाकेन, 100% टाकेन. आता बोला.
भाई, तुमच्यावरती आरोप केले, सोबत योगेश दादांवरती आरोप केले की आईच्या नावानी बार चालवणारे.
बाग नव्हता. ही खोटी अफवा देऊन आमची मानहानी करण्याचा प्रयत्न आहे. ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं.